श्रीराम. आता आपण 147वा श्लोक बघूया. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना, तया एक रूपासी दुजे न साहे, मना संत अनंत शोधून पाहे. श्रीराम. आकाराच्या बाबतीत तुटणे, फुटणे, चळणे, ढळणे घडू शकते. परब्रह्म निराकार असल्यामुळे त्याला विकार नाही. ते सर्वत्र ठासून भरले आहे. पण अशा आपल्या अहंकारामुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. आकारामुळे वस्तूंना आपण भिन्न भिन्न नावे ठेवतो, पण त्यातील तत्व एकच असते. चूल, रांजण, बोळके, माठ, परळ, वीट, कौले या सर्वांमध्ये मातीच आहे. सोन्याचे दागिने भिन्न भिन्न असले तरी त्यातील सोने एकच असते. पान, फुले, फळे, फांद्या, खोड हे सगळे झाडच झाडच आहे. हात, पाय, नाक, कान हे सर्व शरीराचे अवयव आहेत. झाड अथवा शरीर एकाच शब्दामध्ये त्याचे परिपूर्ण रूप कळते. त्याचप्रमाणे परब्रह्म ह्या एकाच शब्दामध्ये जगताचे वर्णन असते. त्या अनंताचा शोध घ्यायला समर्थ सांगतात. म्हणजे आपली दृष्टी तरी व्हावी, जळी स्थळी काष्टी पाषाणी त्याचे दर्शन आपल्याला अनुभवता आले पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.